समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार यड्रावकर यांच्या हस्ते शिरोळ नगरपरिषदेला शहात्तर लाख पंचावन्न हजारांची अग्निशमन गाडी सुपूर्द. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना नगरपरिषद अग्निशमन सेवा व आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण जिल्हास्तर या योजनेअंतर्गत शहात्तर लाख पंचावन्न हजार रुपये किमतीची अत्याधुनिक अग्निशमन गाडी शिरोळ नगरपरिषदेला प्रदान करण्यात आली. या वाहनाचे लोकार्पण आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिरोळ परिसरातील नागरिकांसाठी ही अग्निशामक सेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दरम्यान चौदा लाख एकोणतीस हजार रुपयांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या येथील संत सेना महाराज नाभिक समाजाच्या हॉलचा उद्घाटन सोहळा देखील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शिरोळ शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून विकासकामे मार्गी लावली जात आहेत. प्रामुख्याने शिरोळ शहराची पाणी योजना, भुयारी गटार योजना यासह विविध विकासकामे जोमाने सुरू आहेत. ही विकास कामे करीत असताना शहराच्या सुरक्षेला प्राधान्य दिले जात असून शहराला अग्निशमन गाडी सुपूर्द करण्यात आली आहे. यासह नाभिक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढे देखील मी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. यावेळी यड्रावकर गटाचे सर्व कार्यकर्ते व नाभिक समाजाचे समाजबांधव, नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिरोळ शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी शिरोळहून दत्तात्रय कदम.